नमस्कार मित्रांनो, आपण प्युअर गावठी कोंबडी पालन करतो. तर गावठी कोंबडी पालन करत असताना कोंबड्यांना अंडी देण्यासाठी आपल्याला हे तेलाचे जे डबे आहेत ते आपण डबे लावतो. तर आपण बाहेरनं हॉटेलवरनं एक 50 एक डबे आणलेले आहेत, ते आपण कोंबड्यांना अंडी देण्यासाठी लावणार आहोत. ते कशा प्रकारे लावणार आहोत ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण काही डबे कापलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो आणि डबे आपण लवकरच कोंबड्यांना अंडी देण्यासाठी लावणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, या प्रकारे आपण डबे असे कापलेले आहेत आणि आता आपण डबे अंडी देण्यासाठी तिकडे कोंबड्यांसाठी लावणार आहोत. काही डबे आपले कापायचे राहिले, काय आपण कापलेले आहेत तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या प्युअर गावठीच्या कोंबड्या, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचा पक्षी आपला या ठिकाणी पाहू शकता. सर्व आपल्या प्युअर गावठीच्या अशा कोंबड्या आहेत. त्याचबरोबर आपण कोंबड्यांसाठी बनले सर्वात आपलं पहिले हे जुगाडू शेड, याच्यामध्ये सध्या आपले पक्षी आहेत, पाहू शकता. आणि आता हे शेडमध्ये बघा, ही कोंबड्यांना बसायला केलेली वरती जी जागा आहे, कारण कोंबडी गावठी कोंबडी खाली राहत नाही, तिला वर बसावं लागतं. आणि आपण दाखवणार तुम्हाला ज्या कोंबड्या आपल्या अंड्यासाठी या ठिकाणी डब्यांमध्ये बसतात. हे खोड कोंबड्या आहेत, प्युअर गावठी कोंबडी खोड होते, म्हणजे यामध्ये कोंबडी अंडी घालतात. या ठिकाणी 3 ते 4 कोंबड्या येऊन बसलेल्या आहेत. ते भरपूर साऱ्या कोंबड्या आपल्याकडे आता खूड झालेल्या आहेत. ते अंड्यासाठी बसलेले आहेत. आणि डबे आपण हे कापले आहेत. कापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय करतो, खाली कच किंवा माती वगैरे टाकतो, त्यावर आपण हा तांदळाचा जो तूस राहतो तो तूस टाकतो. बघा, या ठिकाणी कोंबड्यांनी अंडी घालून दिलेली आहेत. तर इथं पण हे अंड्यासाठी आलेले आहेत. आता ही पण अंड्यासाठी चालू आहे. ही कोंबडी खूड झालेली आहे. इथं भरपूर साऱ्या कोंबड्या आपल्याकडे ना खूड झालेल्या आहेत. इथे पण कोंबड्यांनी अंडी घातलेली आहेत. खूप साऱ्या कोंबड्या खूड झालेल्या आहेत. आणि खूड कोंबड्या काय करतात, एका डब्यावरती 4-4 5-5 कोंबड्या येऊन बसत राहतात. त्यामुळं फार्मवरती आपले अंड्यासाठी डबे जेवढे जास्त असतील तेवढे चांगलं राहतं. त्यासाठीच आपण नवीन डबे घेऊन आलेलो आहोत, कारण आपल्याकडे पहिले जुने डबे होते, खराब झाले, त्यामुळे असे आपण आता हे नवीन डबे लावत आहोत. आणि अजून आपले एक 35 ते 40 डबे आपण लावणार आहोत. पाहू शकता खूप कोंबड्या कुठे खूप. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पण समजलं असेल की गावठी कोंबडी कशा पद्धतीची आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.